माहीत नसतं आणि आपला मृत्यू कधी होईल हे सुद्धा कोणाला माहीत नसतं. परंतु एकच तिथी अशी आहे की जी प्रत्येकाला माहीत असतं की जी आपण कधी रिटायर्ड होणार, त्याची तारीख ठरलेली असतं आणि नियत वयोमानानुसार प्रत्येक व्यक्तीला आपल्या सेवेमधून सेवानिवृत्त व्हावं लागतं. असेच आपल्या महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर किशोर कदम आज सेवानिवृत्त होत आहेत. कदम सरांच्या संदर्भात सांगायचं म्हटलं म्हणजे विज्ञान विभागातील किंवा किंबहुना संपूर्ण कॉलेजमधील एक कणखर असं नेतृत्व, शिस्तप्रिय, कडक स्वभावाचे म्हणू आपण, त्यांना असं आडवं काही जमत नव्हतं. एका लाईन गोरीमध्ये त्यांचं काम होतं आणि त्यांच्यापासून आम्हाला सुद्धा बरंच असं शिकायला मिळालं. जवळपास त्यांची या महाविद्यालयामध्ये दोन वर्ष जर आपण चालू रेल्वेचे जर मायनस केले तर तीस वर्ष जवळपास या महाविद्यालयामध्ये त्यांनी सेवा दिली आणि ही सेवा देत असताना ही सेवा त्यांनी तेवढीच प्रामाणिकपणे या महाविद्यालयाला प्रदान केली. जवळपास त्यांचा माझा संबंध जवळपास सव्वीस वर्षाचा, त्यापैकी दोन वर्ष जेव्हा आम्ही पी एच डी करायला फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्राममधून अमरावतीला गेलो, त्या दोन वर्षामध्ये आम्ही सोबतच जायचं, सोबतच यायचं आणि आमच्या अपडाऊनची सुद्धा बऱ्याच प्रकारची एक चांगला एक सहवास आम्हाला मला त्यांचा लाभला. जेव्हा कदम सरांची इथे नियुक्ती झाली, थोडासा काळ हा कठीणचा होता. कठीणचा म्हणजे फारच कठीणचा की त्यावेळेस आमच्या विज्ञान शाखेला ग्रँट नव्हती आणि ग्रँट नसल्यामुळे तेव्हा जो ॲडमिशनचा क्रायटेरिया होता तो क्रायटेरिया आम्हाला पूर्ण करायचा होता. कदम सरांची.